ओके, तर चला व्हिडिओ बनवण्यासाठी सुरुवातीला भावांनो तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे. बीट बुक मार्क प्रिसेट आणि सेक इफेक्ट प्रिसेट दोन प्रिसेटचे लिंक दिलेली आहे. दोन्ही प्रिसेटला तुम्ही तुमच्या अलाइट मोशनमध्ये इनपुट करायचं आहे. सोबतच ऑल मटेरियलमधून तुम्हाला सर्व जे काय आपल्या व्हिडिओमध्ये वापरलेलं मटेरियल आहे सर्व डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर आता व्हिडिओ बनवताना सुरुवातीला तुम्हाला हे दोन प्रिसेट इनपुट करायचे आहे अलाइट मोशनमध्ये. केल्याच्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला दिसून जातील. ओके, व्हिडिओ बनवणं अगदी सोपं असणार आहे. या ठिकाणी बघू शकता बीट मार्क आणि सेक इफेक्ट दोन प्रिसेट असणार आहे. सर्वात आधी बीट मार्कला ओपन करायचं आहे. बघू शकता बीट मार्कला ओपन केल्याच्यानंतर अशा पद्धतीचं आपलं बीट असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला काही जास्त चेंजेस वगैरे नाही करायचं. सुरुवातीला यायचं आहे, आधी खाली एक प्लसचं बटन दिले, यावर क्लिक करायचं आहे. आता मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपलं फोल्डर असणार आहे. या ठिकाणी अशा पद्धतीने मटेरियलचं त्यामध्ये आपण एक व्हिडिओ दिलेला आहे 5 सेकंदाचा, अशा पद्धतीने ॲड करायचा आहे. बघू शकता I love you. Okay, अशा पद्धतीचा आपला हे वाला व्हिडिओ असणार आहे, ॲड करायचा आहे. त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आता इमेज ॲड करायचं आहे अशा पद्धतीने, आणि हे जे इमेज असणार आहे पुढच्या बीटवर जाऊन अशा पद्धतीने वाढून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने इमेजेस ॲड करून घ्यायचे आहे. ठीक आहे, चला या ठिकाणी मी सर्वात आधी तरी इमेजेस ॲड करून घेतो या ठिकाणचे काही.
ओके, तर बघू शकता 15 सेकंदापर्यंत आपण इमेजेस ॲड केलेले, याच्या पुढे पण करायचे आहेत, बट ठीक आहे. इतकं केल्याच्या नंतर आपल्याला इथे यायचं आहे बरोबर 15:13पर्यंत, सॉरी 5:13पर्यंत. ठीक आहे. त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी मी हा वाला व्हिडिओ दिला असणार आहे, ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करायचं आहे, फिल कंपोजिशन एरिया. ठीक आहे, अशा पद्धतीने. किंवा आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी फुल कंपोजिशन एरिया करण्यापेक्षा या ठिकाणी स्ट्रेच टू कंपोज एरिया तुम्ही अशा पद्धतीने करून घ्यायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी बिल्डिंग अँड ओपेसिटीचं ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. लाईटमध्ये जाऊन इथून आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा पद्धतीने आपलं होऊन जाईल फोन. ठीक आहे, आता हा जे व्हिडिओ असणार आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला आणि या ठिकाणी दोन बॉक्स बनलेले आहेत. ठीक आहे, या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि इथून आपल्याला कॉपी लेअर अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला पुढच्या बीटवर यायचं आहे आणि इथं पेस्ट, पुढच्या बीटवर यायचं आहे, पुन्हा इथं पेस्ट, पुढच्या बीटवर यायचं आहे आणि पुन्हा इथं पेस्ट. ओके, अशा पद्धतीने करून घेतल्याच्या नंतर आता या ठिकाणी बघू शकता आपला हा जे इफेक्ट असणार आहे तो लागून गेलेला आहे भावनो. ठीक आहे, अशा पद्धतीने. त्यानंतर इथे यायचं आहे 15:4पर्यंत, सॉरी 24पर्यंत. त्यानंतर प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्ही तुमच्या मॉडेलचे किंवा या ठिकाणी तुमच्या स्वतःचे जे काय असणार आहे इमेजेस ॲड करून घ्यायचे. ठीक आहे, शेवटपर्यंत या ठिकाणी बीटनुसार इमेजेस ॲड करायचे. ठीक आहे, तर या ठिकाणी मी आधी इमेजेस ॲड करून घेतो. ओके, तर बघू शकता या ठिकाणी आपण डबल बीट जिथपर्यंत या ठिकाणी 26 22पर्यंत आपण जे काय या ठिकाणी डबल बीट ॲड करून दिलेले इथपर्यंत इमेजेस ॲड करायचे आहे. त्यानंतर प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी एक लिरिकचा व्हिडिओ दिला असणार आहे, त्याला ॲड करायचा आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, त्यानंतर पुढे जे काय आपले इमेजेस असणार आहे अशा पद्धतीने तुम्ही शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचे आहेत भावनो. ठीक आहे, तर चला या ठिकाणचे पण पुढचे मी इमेजेस ॲड करून पुढची प्रोसेस तुम्हाला सांगतो. ओके, तर बघू शकता या ठिकाणी पण आपण सर्व इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत भावनो. ठीक आहे, शेवटपर्यंत बस अशा पद्धतीने ॲड करायचं आहे. आता इतकं झाल्याच्या नंतर बॅक यायचं आहे. ठीक आहे, ओके, बॅक आल्याच्या नंतर आता सेक इफेक्ट जे काय असणार आहे त्याला ओपन करायचं आहे. आता ओपन केल्याच्या नंतर सुरुवातीचं जे इमेज असणार आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करायचं आहे, खाली इथून कॉपी इफेक्ट. ठीक आहे, इतकं केल्याच्या नंतर बॅक यायचं आहे. आता पुन्हा आपल्याला बीट मार्क जे असणार आहे त्याला ओपन करायचं आहे आणि बघू शकता या ठिकाणी जे काय लांब इमेज असणार आहे आपल्याला सुरुवातीचे, या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये क्लिक करायचं आहे, 3 डॉटवर जायचं आहे, पेस्ट इफेक्ट. ठीक आहे, सोपा आहे. या ठिकाणी पुन्हा अशाच पद्धतीने आपल्याला जे काही लांब इमेजेस असणार आहे त्या सर्व इमेजेसला हा इफेक्ट अशा पद्धतीने आपल्याला पेस्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता इतकं झालं आपलं पेस्ट करणं. त्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे, जे काही सेक इफेक्ट असणार आहे ओपन करायचं आहे आणि बघू शकता आता हे जे मधातला इमेज असेल याचा पण इफेक्ट सेम पद्धतीने कॉपी करायचा आहे. अशाच बॅक येईन, बीट मार्कला ओपन करायचं आहे आणि या ठिकाणी असणार आहे, बघू शकता या ठिकाणी 15:28 पर्यंत यायचं आहे. सुरुवातीच्या इमेजेसला हा पेस्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि पुन्हा हे जे इफेक्ट असणार आहे दुसऱ्या इमेजेसला पेस्ट करायचं आहे. पुन्हा एकाड इमेजेसला तुम्हाला हे जे इफेक्ट असणार आहे अशा पद्धतीने पेस्ट करायचं आहे भावना, ठीक आहे. शेवटपर्यंत जे काही या ठिकाणी असणार आहे इथून पण तुम्हाला सेम प्रोसेस असणार आहे. एकाड इमेजेसला तुम्हाला हे जे इफेक्ट असणार आहे पेस्ट करायचं आहे. आता मी या ठिकाणी सर्व इमेजेसला पेस्ट करून नाही सांगत आहे, बट तुम्हाला एकाड इमेजेसला पेस्ट करून बॅक यायचं आहे. त्यानंतर सेक इफेक्टला ओपन करायचं आहे. शेवटी जे काही इमेज असणार आहे त्याचा पण इफेक्ट कॉपी करायचा आहे, बॅक यायचं आहे, बीट मार्कला ओपन करायचं आहे. ओके, आता बीट मार्कमध्ये आल्याच्यानंतर आता बाकीचे आपले जितके इमेजेस असणार आहे, ठीक आहे, आपण एकाड इमेजेसला पुन्हा हा जे इफेक्ट असणार आहे अशा पद्धतीने पेस्ट करायचा आहे भावनो, ठीक आहे. शेवटपर्यंत तुम्हाला हे करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी अशा पद्धतीने शेवटपर्यंत करायचं आहे. आता मी या ठिकाणी सर्व तुम्हाला करून नाही दाखवले, बट तुम्ही करून घ्या. त्यानंतर पुन्हा स्टार्टिंगला यायचं आहे, एक बॉर्डर लावायचं आहे, त्यासाठी प्लसवरती क्लिक करायचं आहे, रेक्टँगल ॲड करायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करायचं आहे, स्ट्रेस टू कंपोजर या.